Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास इंग्रजी कॅलेंडरनुसार पहिला येणारा जो सण आहे त्यासंबंधी जाणून घेणार आहेत. तो सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांतीमध्ये आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या आहे, कुठल्या टाळायच्या आहे, या व्यतिरिक्त पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे ही संपूर्ण माहिती आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर बघा, संपूर्ण महाराष्ट्रात मकर संक्रांती हा सण उत्साहात साजरी केला जातो. तर दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारी म्हणजेच मंगळवारच्या दिवशी साजरी केल्या जाणार आहे. यावेळी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. यामुळे चौदा जानेवारीला मकर संक्रांती साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान करणं आणि दान करणं याला विशेष महत्त्व असतं. या व्यतिरिक्त मकर संक्रांतीला कुठल्या शुभ मुहूर्तावर स्नान आणि दान करण्याने पुण्य प्राप्त होणार आहे हे देखील आपण जाणून घेऊया. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्यानं चांगलं फळ मिळण्यासाठी पंचांगानुसार यंदा मकर संक्रांती चौदा जानेवारीला जरी साजरी केली जाणार असली तरीही या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा जो शुभ मुहूर्त आहे तो सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून सुरू होणार आहे, तर संध्याकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये आपण स्नानदान करू शकतो. या व्यतिरिक्त आपण घरामध्ये जी सुगड पूजा करत असतो ती देखील ह्याच वेळेमध्ये आपल्याला करायची आहे. ह्या वेळेमध्ये पूजा मांडणी सांगितली असली तरीही आपल्याला मंगळवारचा जो राहुकाळ असणार आहे तो दुपारी तीन वाजता सुरू होणार आहे, तर तो साडेचार पर्यंत असणार आहे. त्यामुळे ह्या दीड तासामध्ये आपल्याला कुठलंही स्नान दान करायचं नाही. या व्यतिरिक्त पूजा मांडणी देखील आपल्याला करायची नाही. असंही पूजा मांडणी आपण सकाळीच करत असतो, तरीही जर काहींना उशीर होणार असेल आणि ह्या वेळेमध्ये जर तुम्ही पूजा करण्याचा विचार करत असाल तर हा जो दीड तास आहे राहू काळाचा तो आपल्याला टाळायचाच आहे हे लक्षात घ्या. आता मकर संक्रांतीच्या दिवशी कुठला रंग परिधान करायचा आहे किंवा कुठला करायचा नाही हे देखील सविस्तररित्या आपण जाणून घेऊया. तर बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचं विशेष महत्त्व मानलं जातं. एरवी आपण कुठल्याही पूजेमध्ये काळा रंग परिधान करत नाही, पण संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळा रंग परिधान केला जातो. लहान मुलं असतात त्यांचं बोरन्हाण करतो, त्यांना देखील आपण काळ्या रंगाचे कपडेच घालायला देत असतो. पण काळ्या रंगाचं नेमकं महत्त्व काय आहे हे देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. काळा रंग हा अशुभ नाही. सौभाग्य लेणं मंगळसूत्राच्या मण्यांचा रंग देखील काळाच असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होते. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो. आणि दुसरं महत्त्वाचं वैज्ञानिक कारण जर आपण बघायला गेलो तर काळ्या रंगाचं वस्त्र हे उष्णता शोषून घेतं. मकर संक्रांती ही थंडीमध्ये असते. थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावं म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाची वस्त्र परिधान करण्याची प्रथा पडलेली आहे. तसंच थंडीच्या दिवसात तीळ हे शरीरास अत्यंत उपयोगी आहे, म्हणून तिळगुळ देण्याची देखील प्रथा पडलेली आहे. आणि भावनिकदृष्ट्या जर आपण विचार केला तर वर्षभरात जर कुणाशी भांडण झालं असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन क्षमा करूया आणि विसरून जाऊया हा संदेश देण्याची देखील प्रथा आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाचं विशेष असं महत्त्व असतं, धार्मिकदृष्ट्या असतं आणि वैज्ञानिकदृष्ट्या देखील त्याचं महत्त्व असतं, म्हणून काही गोष्टी आपण नक्कीच पाळायला हव्या. या व्यतिरिक्त आता कुठला रंग परिधान करायचा तर त्यातला सगळ्यात पहिला आता आपण काळ्या रंगाबद्दल माहिती जाणून घेतली तर काळा रंग तुम्ही परिधान करू शकतात. या व्यतिरिक्त लाल, हिरवा, निळा, जांभळा अशा प्रकारचे तुम्ही रंग नक्कीच घालू शकतात, पण शक्यतो तुम्हाला जास्तीत जास्त रंग घालायचा असेल तर लाल रंगाला प्राधान्य द्या, नारंगी रंगाला द्या, गुलाबी रंगाला द्या. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीचा रंग निवडून तो रंग परिधान नक्कीच करू शकता. त्या रंगाची साडी घालू शकतात, लहान मुलांना त्या रंगाचे कपडे घालू शकतात, पुरुषांनी देखील त्या रंगाचा वापर करणं अतिशय शुभ मानलं गेलं आहे. आता नेमकं कुठला रंग वापरायचा नाही हे देखील आपण सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, यंदाची मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे, त्यामुळे या दिवशी पिवळा रंग वर्ज्य आहे. कारण असं म्हटलं जातं की संक्रांती देवी ज्या रंगावर येते किंवा जो रंग तिने परिधान केलेला असतो तो रंग आपण परिधान करायचा नाही. त्यामुळे जर देवी पिवळ्या रंगावर आलेली आहे तर या वर्षी आपल्याला पिवळा रंग परिधान करायचा नाही. आता असं म्हटलं जातं की ज्या रंगावर देवी आलेली असते त्या रंगाच्या कुठल्याच वस्तू आपल्याला वापरायच्या नसतात. पण आता सगळ्यात मोठा पडलेला प्रश्न असा की हळद देखील पिवळ्याच रंगाची असते, मग आपण हळदी कुंकू करत असतो, सुवासिनींना हळद हळदही लावत असतो, कुंकूही लावत असतो, मग आता ते लावायचं नाही का? तर हा देखील खूप मोठा प्रश्न आहे, त्याचं देखील उत्तर आपण जाणून घेणारच आहोत. तर बघा, पिवळा रंग जर म्हटलं तर उत्साहाचं प्रतीक मानला जातो, त्यामुळे पिवळा रंगाला विशेष असं महत्त्व आहे. पण या वर्षीची संक्रांती पिवळ्या रंगावर आल्यामुळे आपल्याला फक्त पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. पण जो तुमचा प्रश्न आहे की हळद वापरावी का किंवा सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात तर मग ते वापरावे का, तर यासंबंधी देखील आपण उत्तर जाणून घेऊया. तर बघा, सौभाग्यवतीच्या दृष्टिकोनातून कुंकवानंतर हळद ही दुसरी महत्त्वाची गोष्ट असते. हळदीला जेवढं महत्त्व हिंदू धर्मात आहे तेवढंच महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे. परंतु मकर संक्रांत या पिवळ्या रंगावर आल्यामुळे बराच गोंधळ निर्माण झालेला आहे. पण संक्रांतीचा सण मुळातच सौभाग्याचा असल्यामुळे या दिवशी हळदी कुंकवाला हळद नाही लावली तर कसं चालणार, त्यामुळे आपण हळद नक्कीच लावू शकतो. हळद निषिद्ध आहे असं जर तुम्ही कुठे ऐकलं असेल तर ते साफ चुकीचं आहे, त्यामुळे तुम्ही हळदीचा वापर नक्कीच करू शकता. फक्त पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे नाही हे लक्षात घ्या. त्यानंतर सोन्याचे वगैरे दागिने घालू शकतो का, तर सोन्याचे जे अलंकार आहे ते देखील सौभाग्याचे अलंकार म्हणून ओळखले जातात. संक्रांतीला पिवळ्या रंगाच्या वस्तू निषिद्ध असल्या तरीही आपण दागिने मात्र घालू शकतो. सोन्याचे दागिने हे काही वस्त्र नाही, तो शृंगार असून मकर संक्रांतीला सौभाग्यवती स्त्री सोन्याचे दागिने नक्कीच घालू शकते. बांगड्यांच्या बाबतीतही तसंच आहे, तुम्ही फक्त पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू शकत नाही, या व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या लाल रंगाच्या बांगड्या नक्कीच घालू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्तीत जास्त कुठल्या रंगाला प्राधान्य द्यायचं तर लाल रंग, गुलाबी रंग, नारंगी रंग हा रंग तुम्ही निवडू शकतात, पण या व्यतिरिक्त पिवळा सोडून तुम्ही कुठलाही रंग निवडू शकता तुमच्या आवडीनिवडीनुसार. तर स्वामी भक्त हो, कुठला रंग वापरायचा, कुठल्या रंगाच्या बांगड्या घालायच्या याविषयी तुमची जी काही शंका होती ती दूर झाली असेल. हळदीविषयी देखील शंका होती ती देखील दूर झाली असेल. पण शुभ मुहूर्ताच्या बाबतीत जे काही सांगितलं आहे ते पाळण्याचा प्रयत्न करा. राहू काळ जो आहे तो संपूर्णपणे टाळा. मग तुम्हाला दान करायचं असेल, स्नान करायचं असेल गंगेवर वगैरे जाऊन, तर तुम्ही हा जो वेळ आहे तो तुम्हाला अजिबात निवडायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही करू शकतात, कारण राहू काळामध्ये फक्त दुर्गा सप्तशतीची सेवा केली जाते. असं म्हटलं जातं की राहू काळात जर आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तर आपल्या घरावर कुलदेवीचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहतो. या व्यतिरिक्त जे काही घरामध्ये दोष आहे ते देखील दूर होतात. पण पूजा अर्चा मात्र आपण ह्या काळामध्ये करू नये. तर स्वामी भक्त हो, शुभ मुहूर्त तुम्हाला समजला, रंगही समजला आहे, बांगड्यांचा रंग देखील समजला आहे. तर नक्कीच ही माहिती तुमच्या उपयोगाची ठरली असेल तर व्हिडिओला लाईक करा. काही शंका असेल तर कमेंट करून विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.